नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं एक अतिशय महत्त्वाची नोटीस ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या ज्या ब्रांचेस आहेत, त्या ठिकाणी सीट्स उपलब्ध आहेत. विशेषतः बीएएमएसच्या संदर्भात असेल, काही अंशी बीएचएमएस असेल किंवा BPTH असेल, बीओटीएच असेल किंवा इतर जे काही अलाइड कोर्सेस आहेत त्या संदर्भाने. तर बीएएमएसच्या ॲडमिशन संदर्भामध्ये एक्सटेन्शन आलेलं आहे. त्याच्या ऑलरेडी आपण एक व्हिडिओ काल पोस्ट केलेला होता. आज परत एक सविस्तर व्हिडिओ दुपारी पोस्ट करू. परंतु तुर्तास महाराष्ट्र सीईटी सेलच्या माध्यमातून बीपीटीएचसाठी ज्या जागा उपलब्ध आहेत, त्या संदर्भानं इन्स्टिट्यूट लेवलला एक राऊंड आता कंडक्ट होणार आहे आणि या राऊंडपूर्वी रजिस्ट्रेशनची सुविधासुद्धा उपलब्ध असणार आहे. त्यामुळं महाराष्ट्र सीईटी सेलनं एक नोटीस नंबर 40 ऑफिशियल पोर्टलवर रिलीज केलेली आहे. नेमकी ही नोटीस काय आहे, त्यामध्ये कुठले मुद्दे आहेत, कोणते विद्यार्थी इलिजिबल असणार आहेत, कोणते इलिजिबल नसणार आहेत, या सगळ्या बाबींचा जो आहे तो उहापोह आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले नोटीस नंबर 40मध्ये काय दिलं आहे ते समजून घेऊया. The state government vide above the letter had granted permission to conduct online registration and institution level round to fill vacancies remaining after 31st December 2025. म्हणजे 31 डिसेंबर नंतर ज्या जागा राहिलेल्या आहेत, या जागा भरण्याच्या संदर्भाने महाराष्ट्र गव्हर्नमेंटने परमिशन दिलेली आहे आणि त्यासाठी जे ते नव्यानं रजिस्ट्रेशन सुविधा उपलब्ध असणार आहे आणि रजिस्ट्रेशन प्रक्रिया संपल्यावर इन्स्टिट्यूट लेवलला हा राऊंड त्या ठिकाणी कंडक्ट केला जाणार आहे. Accordingly, the competent authority has decided to conduct online registration for the admission to BPTH, BOTH, BSLP, BP&O, BNYS courses for the academic year 2025-26 as per the schedule given below. म्हणजे या सगळ्या कोर्सेससाठी आता हे रजिस्ट्रेशन प्रक्रिया उपलब्ध होती. आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन कधीपासून आहे? तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन आजपासून सुरू झालं आहे. 14 जानेवारी ते 17 जानेवारी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत हे रजिस्ट्रेशन प्रक्रिया उपलब्ध असेल. या दरम्यान पेमेंट फॅसिलिटी उपलब्ध असेल. नुसतं रजिस्ट्रेशन केलं आणि पेमेंट केलं नाही तर तुमचा त्या ठिकाणी विचार होणार नाही. म्हणजे पेमेंट करणं आपल्याला कंपल्सरी असेल. त्यानंतर uploading of coloured scan copy of original requisite documents on portal as per the list 14 तारखेपासून 17 तारखेपर्यंत. म्हणजे जे काय आवश्यक कागदपत्र आहे ते अपलोड करायला सुद्धा या ठिकाणी हाच वेळ त्या ठिकाणी दिलेला आहे. आता खाली सीईटी सेलने एक काळजी घेतलेली आहे, कोण पात्र नाही आहेत.
Not eligible for registration. Candidate who have joint status for BPTS, BOTS, BASLP, BP&O, BNYS Group C courses. असे विद्यार्थी जे ऑलरेडी BPTH किंवा इतर जे अलाइड कोर्सेस आहे त्या ठिकाणी ते जॉईंट आहेत, असे मुलं या राऊंडमध्ये भाग घेऊ शकणार नाही आणि त्यांना रजिस्ट्रेशनसुद्धा करता येणार नाही. Candidate who have joint seat in round 1, round 2, round 3 and stray vacancy round of state counselling seat for MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS courses or All India quota counselling. यापैकी कुठल्या कोर्सला आपण जॉईन असाल तर आपण नव्यानं रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेऊन या राऊंडसाठी पात्र नाही आहेत. तसं कुणी करत नसते, पण पात्र नसाल. Candidate were part of eligible candidate list for the institute level round but have not join in any institute need not register again. असे विद्यार्थी की जे इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडसाठी पात्र होते परंतु त्यांनी प्रक्रियेत भाग घेतला नाही किंवा ते कुठेही जॉईन नाही आहे, तर त्यांना नव्यानं रजिस्ट्रेशन करायची गरज नाही आहे. ते ऑलरेडी इलिजिबल होते, पुढे ते इन्स्टिट्यूट लेवल राऊंडसाठी इलिजिबल असतील. त्यानंतर candidate who had failed to re-register themselves during CAP round 3 and now wish to participate shall register themselves during this period. असे विद्यार्थी की जे तिसऱ्या राऊंडच्या अगोदर जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया उपलब्ध झाली होती तेव्हा त्यांनी रजिस्ट्रेशन करू शकले नसतील, तर ते आता रजिस्ट्रेशन करू शकतात त्यांची इच्छा असेल तर, आणि ते या प्रक्रियेत भाग घेऊ शकतील. Candidate cannot cancel their seat now and registered again to participate in institute level round to be declared in due course. असे विद्यार्थी की ज्यांनी ऑलरेडी ॲडमिशन घेतलेलं आहे ते कॅन्सल करून नव्यानं रजिस्ट्रेशन करून ते प्रक्रियेत भाग घेऊ शकत नाही. कॅन्सल करण्याच्या संदर्भाने या ठिकाणी कुठलीही संधी उपलब्ध नाही. सो थोडक्यात असे विद्यार्थी ज्यांना कमी गुण होते, त्यांनी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतलेला नव्हता किंवा रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतला, कमी कॉलेज टाकले, कुठेही कॉलेज मिळालं नाही आहे, तर असे विद्यार्थी ते या ठिकाणी या इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडमध्ये भाग घेऊ शकतील आणि या माध्यमातून आपल्याला ॲडमिशन मिळण्याची खूप चांगली संधी आहे. कारण महाराष्ट्रामध्ये अजूनही फिजिओथेरपीच्या माझ्या माहितीप्रमाणे ऑफिशियली सीट मॅट्रिक्स येईलच, परंतु किमान 1000+ सीट्स उपलब्ध आहेत अशी वेगवेगळ्या माध्यमातून मिळालेली माहिती आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना फिजिओथेरपीला प्रवेश घ्यायचा असेल अशा मुलांच्या दृष्टीनं हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता. कमी गुण असतील, 5, 10, 15, 20, 25, नीट रिपीट करायची नाही आहे, इतर कुठल्याही कोर्सला ॲडमिशन घेऊन ठेवलेलं नाही आहे, कागदपत्र आपल्याकडे उपलब्ध आहे, अशा परिस्थितीत रजिस्ट्रेशन प्रक्रियेत आपण नक्की भाग घ्या आणि इन्स्टिट्यूट लेवलच्या प्रक्रियेत भाग घेऊन फिजिओथेरपीला तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केला आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.